मायक्रोन्युट्रिएंट आणि अजून काय सर?
वातावरण.
अच्छा.
हे जे असतं ना, इथं शिरा शिरा दिसत आपल्याला बारीक बारीक ना, शिरा शिरा दिसत ना, हे बघा, बाकीचा पेल येलो झाले आणि मधले हिरवे हिरवे आले.
हम्म, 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 हम्म,
हे मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता आहे, सूक्ष्मद्रव्य आणि प्लस दोघांचा इफेक्ट म्हणजे वातावरण.
हम्म, हम्म,
वातावरणामुळे हे असं होतं, एकदम डार्क येलो.
हम्म.
आता हळूहळू सूक्ष्मद्रव्य आणि वातावरण या दोघांचं कॉम्पॅक्ट तो बसलेला आहे. आणि झाडांना कसं होतं, पाणी जास्त झालं तरी पिवळी पडतात आणि पाणी नसलं ताण पडलं तरी पिवळी पडतात.
डायरेक्ट गारा निघतो खाली. आता हे तर रोट
थोडं थोडी माती घ्या, लाडू करा त्याचा, लाडू करा, दाबा. हां हां, किती महिने झाले पाणी दिलेलं नाही आहे?
दिलंच नाही आहे, फक्त ते 05234 दिलं ना आपण, तेव्हा इकडे पण दिलेलं नाही ते अजून 05234 इकडे बाकी आहे थोडं.
हां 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 हां,
हे बघा, हे तुम्ही बनवाल तसा होईल तो एकदम.
ओके.
हे ते थोडं थोडं वर रोटो केलं ना, ते असंही तुम्ही आता बाजूच्या शेतात पण केलं ना.
हां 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 हां, एक फूटसुद्धा खोदलं नाही तुम्ही बरं का?
नाही नाही, एक पण नाही सर, 2-4 इंच तेवढंच.
थोडंसं, हां, थोडीशी उगं, हां, 2-4 इंच केलं तरी तुमच्या जमिनीची.
आता ही बघा, इथं तर आपण काही केलेलं नाही.
हं, हं.
डायरेक्ट गारा.